पालकमंत्र्याच्या महिलाला, किसान पालकमंत्र्याच्या महिलाला.
जयकुमार गोरे यांनी एका महिलेला स्वतःचे विवस्त्र फोटो पाठवल्याचा त्यांच्यावर आरोप करण्यात आला आहे. या आरोपानंतर पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या विरोधात सोलापुरात ठाकरे गट आक्रमक झाला आहे. जयकुमार गोरे यांनी एका महिलेला स्वतःचे विवस्त्र फोटो पाठवल्याच्या आरोपानंतर सोलापुरात आंदोलन करण्यात आलं आहे. सोलापूर ही सिद्धरामेश्वराची पावनभूमी आहे. या भूमीत असला नालायक पालकमंत्री नको, अशी टीका उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने करण्यात आली आहे.
सरपंचाच्या हत्येचे फोटो समोर आले, एका मंत्र्याला राजीनामा द्यावा लागला. आज एका सोलापूरच्या पालकमंत्र्याचं बातमी आली आहे की महिलेला विवस्त्र फोटो पाठवले. मला वाटतं औरंगजेबाचीच अवलाद सत्ता करत आहे की काय असं आम्हाला या ठिकाणी वाटायला लागलं आहे. आणि असला नालायक भ्रष्ट पालकमंत्री सोलापूरकरांना बिलकुल नको आहे व सोलापूरकर महिलांचं देखील म्हणणं आहे की असल्या पालकमंत्री नको गं बाई. आणि भाजपनं जे नैतिकतेचा बुरखा पांघरलेला आहे त्या प-, बुरख्याचा पालकमंत्र्यांनी थाराटारा फाडलेला आहे असं आम्हाला दिसतंय. आणि भाजपने आपली स्वतःची नैतिकता तपासून घ्यावी. असले मंत्री जर तुम्ही सोलापूरकरांना पाठवत असाल तर असले मंत्री आम्ही कदापि स्वीकारणार नाही. आणि सोलापूर हे सिद्धेश्वरांची पवित्र भूमी आहे, असल्या पवित्र भूमीत या लिंग पिसाटाला काहीही थारा नाही. आणि आम्ही सर्व सोलापूरकर या मुख्यमंत्र्याचा, उपमुख्यमंत्र्याचा आणि पालकमंत्र्याचा आणि भाजपचा जाहीर निषेध करतो.
त्यांनी जे आहेत ते जयकुमार गोरे जे आहेत ते म्हणतायत की आम्हाला न्यायालयानं निर्दोष
न्यायालयात माफी मागितलेल्या गोरेंनी न्यायालयात माफी मागितल्यानंतर सुद्धा त्यांनी त्या महिलेला त्रास दिलेला आहे आणि ती महिला आता राजभवनपाशी उपोषणाला बसणार आहे. हंबीरराव मोहिते जे स्वराज्यासाठी लढले, रक्त सांडलं, त्यांच्या घराण्यातल्या महिलेला हा माणूस त्रास देतो आहे. हा कसला पालकमंत्री? हा तर लफडेबाज मंत्री आमच्या दृष्टीने.
एकीकडे किरीट सोमय्याचं पुढे येतोय असे व्हिडिओ.
किरीट सोमय्या, गोरे यांची रांगच आहे. त्या <clears throat> ज्याने खून केले त्या आकाला दोन दोन बाय सुरेश धस आत्ता आवाज बंद केले, त्यांनी सुद्धा जाहीरपणे सांगितले मला दोन दोन बायका आहेत. ही दोन दोन बायकावाली अवलाद आता आपल्यावर राज्य करते आहे. जनतेने जरा डोळे उघडून नीट बघावं अशी आमची अपेक्षा आहे.